आपल्याला पाच बोटं दिलेत. कदाचित या सार्वजनिक ठिकाणी या बोटांचं महत्व सांगणं योग्य होणार नाही, पण प्रत्येक बोटाला एक अर्थ आहे. आपल्याला भाषा येत नसेल, आपल्याला बोलता येत नसेल, तरी सुद्धा आपण जर ते बोट दाखवलं तर त्या बोटा पाठीमागची भावना समजून घेण्याची ताकद त्या बोटांच्या एक्सप्रेशन मध्ये आहे. आपण हे बोट दाखवलं तर आपल्याला कळतं ना आपल्याला काय म्हणायचंय. आपण हे बोट दाखवलं तरी आपल्याला कळतं काय म्हणायचंय. आपण हे दाखवलं तरी कळतं काय म्हणायचंय. आपण हे दाखवलं तरी कळतं आपल्याला काय म्हणायचंय. हे मी दाखवत नाही, पण याचाही अर्थ आपल्याला कळतो आपल्याला काय म्हणायचंय. मग हे बोट दाखवायला काय प्रॉब्लेम आहे? आणि हे बोट दाखवण्याची जबाब जबरदस्ती तुमच्यावर कोणी रोज करत नाहीये. बाकी सगळ्या बोटांची गरज आपल्याला रोज लागते ना. हे बोट आपल्याला फक्त पाच वर्षातनं एकदाच वापरायचं आहे. पण जेव्हा हे वापरायचं तेव्हा बाहेरच त्यांनी एक फार छान चित्रकलांचं प्रदर्शन भरवलंय. ज्या ज्या मुलांना हा विषय दिला होता त्यांनी फार सुंदर केलंय की ह्याच बोटाचा वापर आपण करू शकतो. आणि तुम्हाला कल्पना असेल, एक महाराष्ट्रामध्ये भोरला जाताना एक दर्गा लागतो. त्या दर्ग्यामध्ये एक दगड आहे. तो दगड असा तुम्ही उचलायला गेलात तर तो उचलला जात नाही, पण जेव्हा सगळ्यांची बोटं त्या दगडाला लागतात आणि तुम्ही त्या नावाने ओरडता तेव्हा तो अख्खाच्या अख्खा दगड उचलला जातो. इतकी ताकद या बोटामध्ये आहे. त्यामुळे हा या बोटाला दिलेली ताकद वापरायची की नाही हा निर्णय तुमचा आहे. ज्या पद्धतीने एक सरकारी यंत्रणा इतक्या मनापासून, देशपांडे सर तुमचे खरोखर आभार, आणि तुमच्यासारखा एक निवडणूक आयोग कार्यालयात सांभाळणारा एक बॉस तुमच्या सहकाऱ्यांच्या मते आम्हाला मिळाला, महाराष्ट्राला मिळाला, हे आमचं खरोखर भाग्य आहे की ज्याला ही जाणीव आहे आणि तो तितक्याच प्रगल्भपणे ही गंगा समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत नेण्याची प्रयत्न करतोय.